आरंभ एका नव्या पर्वाचा परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची तसेच संविधानाच्या प्रतीची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा बहुजन मुक्ती पार्टी भारत मुक्ती मोर्चा राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाची मागणी मुक्ताईनगरमध्ये मध्ये दिले निवेदन आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे मुक्ताईनगर परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे भारतीय संविधानाचे जे कोणशील आहे त्या कोण विटंबना करण्यात आली आहे आणि परभणीमध्ये वातावरण खूप टाईट झालेलं आहे तिथे दंगली दंगली सुरू आहे तर पहिली गोष्ट अशी आहे की ज्या व्यक्तीने तिथे हा असा प्रकार घडून आणला तर हा निंदनीय आहे हा प्रकार इतका निंदनीय आहे की ज्या व्यक्तीने अक्षरशः तिथे ज्या भारतीय संविधानावर हा भारत चालतो ज्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून आम्ही सगळ्या प्रकारचे न्याय हक्क अधिकार हे घेत ना आहे आणि गुन्हा नांदत आहे तर त्याच भारतीय संविधानाचा अपमान करणं आणि त्या भारतीय संविधानाचा अपमान जे करत आहे त्यांना हे लोक मातीफिरूचं सर्टिफिकेट देत आहे की हा फिरू आहे आता आम्हाला भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून या लोकांना असं विचारायचं आहे की मातीफिरूंना केवळ भारतीय संविधानच दिसतं का भारतीय संविधान असेल किंवा भा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असेल शाहू महाराजांचा फुलेंचा पुतळा असेल तर यांना हेच पुतळे दिसतात का आपलं विटंबना करायला आणि या आमचा जो जे फिरू आहे ते माथेफिरू कुठल्या जातीचे आहेत कुठल्या धर्माचे आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही मात्र या माथेफिरूंची जे शाळेचे मास्तर आहे ह्या माथेफिरूंना जे बनवतात आमचा त्या लोकांवर आक्षेप आहे की या लोकांनी असे माथीफिरू तयार करावे तर हे जे माथेफिरू आहेत हे कुठल्या शाळेमध्ये तयार होतात आणि त्यांना कोण सांगतं ह्या अशा पद्धतीच्या घटना करायला तर त्या लोकांनी ह्या अशा पद्धतीचं कृत्य करू नये अन्यथा भारतमुक्ती मोर्चाच्या माध्यमातून आम्ही साडेपाच हजार तालुक्यामध्ये संघटन घेऊन चाललो आहे उद्याच्या दिवशी आम्ही सहा लाख गावामध्ये पोहोचणार आहे आणि त्याच्या आधारावर ही जी लोकं या इथल्या व्यवस्थेला मातीत गाठण्याचं जर काम करत असतील तर आम्ही भारतमुक्ती मोर्चाच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही अशा प्रकारचे कृत्य काही करू नका तुम्ही अगोदर भारतीय भारताचा इतिहास चाला ज्यावेळेस सन अठराशे अठरामध्ये सन अठराशे अठरामध्ये आमच्या पाचशे शूरवीर मूलनिवासी योद्ध्यांनी अठ्ठावीस हजार पेशवा ब्राह्मणांना गाजर मुळ्यासारखे सपासप कापून टाकलेले आहे आणि आम्ही त्याच अशा शूरवीर लोकांचे संतान आहे तर त्यांनी हे विसरून चालणार नाही या भारतामध्ये ही लोकं जिवंत आहेत आणि जिवंत असेपर्यंत आम्ही संविधानाचा अपमान सहन करून घेणार नाही कुठल्याही महापुरुषाचा अपमान सहन करून घेणार नाही आम्ही खूप मोठ्या ताकदीनं रस्त्यावर उतरू आणि त्यांचा विरोध करू तर त्या ठिकाणी जे ह्या अशा पद्धतीचं घटना घडली आहे त्यांनी ही जी घटना घडवून आणली आहे तर ही देशद्रोहाची घटना आहे त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला भरण्यात यावा आणि त्यांना भारतीय संविधानानुसार कठोरात कठोर कथुड़ कारवाई करण्यात यावी आणि जर का त्यांच्यावर कारवाई करण्यात नाही आली तर आम्ही भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आता महाराष्ट्र नाही तर पूर्ण ना भारत जाणू लागतो <coughs> आज परभणी या ठिकाणी जी घडलेली घटना आहे ती फार निंदनीय घटना आहे आणि आम्हाला तर नवल वाटतं की ज्या ज्या वेळेस महापुरुषांच्या बाबतीमध्ये जे काही विडंबना करणारे लोक आहेत तर हे म्हणजे हे मनोरुग्णच कसे काय निघतात हा महत्त्वाचा प्रश्न आहे आम्ही या गृहमंत्र्यांना या, या मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की यांनी जर ते पागल आहे तर त्यांनी मग आत्तापर्यंत किती रस्त्याने यांना हॉटेल आहेत चहाच्या टपऱ्या आहेत अजूनही किंवा बऱ्याचशा ठिकाणी यांनी इथं काय तोडफोड केली आहे त्याचे पुरावे द्यावे यांना लाजा वाटल्या पाहिजे की हे सरळ सरळ मनोरुग्ण घोषित करून आणि जो मास्टर माइंड आहे त्याला कुठंतरी मागे ठेवण्याचं काम किंवा त्याला लपवण्याचं काम या अशा पद्धतीने या देशात चालू आहे या महाराष्ट्रात चालू आहे असं आम्ही कदापि खपून घेणार नाही आणि बहुजन मुक्ती पार्टी या विरोधात जर तात्काळ ता ता जेव्हा उद्देश जो गुन्हे दाखल नाही झाले तर बहुजनमुक्ती पार्टीतर्फे या महाराष्ट्रभरात नाही होत्या देशभरामध्ये याच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन उभं राहील याची नोंद घ्यावी आणि होणाऱ्या परिणामास या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी सामोरे यावं असं मी आज आवाहन करतो आहे परभणी इथे झालेल्या जी घटना आहे ते खरोखरच दुर्दैवी घटना आहे ह्या देशात किंवा महाराष्ट्रामध्ये दे, महापुरुष हे प्रत्येक समाजासाठी प्रत्येक घटकासाठी एक मार्गदर्शक आहे त्यांचं आयुष्यपूर्ण आयुष्य देशासाठी गेलेलं आहे आणि हे जी घटना झालेली आहे हे घटना फक्त एका विशिष्ट समाजा किंवा एका वे विशिष्ट महापुरुषाचे विषय नाही संपूर्ण जिच्या देशामध्ये राहणारे संपूर्ण समाजावर हे खात आहे आम्ही सर्व मुस्लिम समाज बांधव जे आता मु मुस्लिम मुक्ती मोर्चाचे सदस्य इथे माझ्या मागे उभे आहे आणि राष्ट्रीय मुस्लिम मुक्त मुक्ती मोर्चाचे माध्यमचे जे लोक आहे आमच्या मुस्लिम समाजाचे आणि समस्त महाराष्ट्रात राहणारे मुस्लिम समाज ते आज हे जे घटनेचा निषेध करतो आणि हे जे आज आंदोलन सुरू सुरू होणार आहे किंवा भविष्यामध्ये याच्यामध्ये जे कारवाई होणार होणार नसेल तर आम्ही सर्व आमचे समाज बांधवांसोबत महाराष्ट्रामध्ये पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा